दर्शको, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका संपल्या आणि आता सगळ्यांनाच वेध लागले ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या सगळ्यात आधी होतील अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्यामुळं सगळेच राजकीय पक्ष, गटतट आणि कार्यकर्ते यांमधून आता या जिल्हा परिषदेच्या निमित्तानं हालचाली त्या ठिकाणी सुरू झालेत. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं या अगोदरच्या दोन्ही निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका आणि वेगवेगळ्या पद्धतीची मतं मांडत आलो होतो, व्यक्त करत आलो होतो आणि तेच यंदाच्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील होणार आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मात्र मला स्पेसिफिक फक्त पंढरपूरमधल्या जिल्हा परिषदेच्या जागा आणि पंढरपूरमधलं राजकारण याच अंगानं खरं तर बोलायचं आहे. पंढरपूरमध्ये एकूण जिल्हा परिषदेच्या 8 जागा आहेत. इथं परिचारक विरुद्ध इतर अशा पद्धतीचा सत्ता संघर्ष राहिला आहे. परंतु या सगळ्याच्यामध्ये जो आजचा विषय मला मांडायचा आहे तो निश्चितपणानं अनेकांच्या मनातला विषय आहे. पाठीमागच्या बऱ्याच निवडणुकांमध्ये इथला सर्वसामान्य कार्यकर्ता हा विषय बोलत आलाय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र माझाने देखील तशा पद्धतीच्या भूमिका या अगोदर मांडून बघितल्या होत्या आणि त्याच भूमिकेच्या निमित्तानं खरं तर पुन्हा एकदा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्यापूर्वी मला बोलायचं आहे. ती भूमिका आहे ती म्हणजे विठ्ठल परिवाराच्या एकत्रित करण्याची. होय, कारण इथल्या निवडणुका ह्या परिचारक विरुद्ध परिवार अशा पद्धतीनेच होत आहेत. परंतु हे होत असलं तरी परिवारामध्ये मात्र अजून देखील त्या ठिकाणी एकसंधता नाही. अभिजित पाटील हे या विठ्ठल परिवाराचा घटक आहेत का नाहीत, भालके असतील किंवा काळे असतील ते आणि त्यांचा कार्यकर्ता अभिजित पाटलांना परिवाराचा घटक मानतो का? अभिजित पाटलांना वेगळं ठेवून निवडणुका लढले तर फायदे तोटे काय होतील? अभिजित पाटील हा आणि एकूण सगळा गट हा परिवार म्हणून एकत्रित आला, जो पूर्वी औदुंबर अण्णापर्यंत नातं सांगणारा परिवार आहे, तर मात्र परिचारकांना कुठेतरी या निवडणुकांमध्ये चाप बसू शकेल का? अशा अंगानं खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलायचं आणि त्यासाठीच खरं तर मी तुमच्या सोबत आलोय. खरं तर इथल्या विठ्ठल परिवाराच्या एकत्रीकरणाच्या संदर्भानं सोशल मीडिया देखील अनेक पद्धतीच्या कमेंट मी वाचल्या होत्या. अनेक जण खाजगीमध्ये मला बोलत होते की अभिजित पाटील आणि एकूण हा सगळा बाकीचा गट जर एकत्रित आला तर कदाचित उद्याच्या निवडणुकांमध्ये इथं परिवाराच्या वाट्याला बऱ्याच गोष्टी येतील. कारण उद्याच्या ह्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कारण नेत्यांच्या निवडणुकांमध्ये विठ्ठल परिवाराचं वैशिष्ट्य आहे की हा परिवार अगदी जीवाची बाजी लावून पळतो आणि तो पळलाय देखील. आणि वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये आपापला नेता यशस्वी व्हावा म्हणून त्या कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावली आहे, काम ताकदीनं केले. परंतु ज्यावेळेला उद्या त्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे तो या निवडणुकांमध्ये निवडून येणार आहे, उद्या पंचायत समितीमधून काही कार्यकर्ते निवडून येणार आहेत, नगरपालिका आहे आणि गावगावचं बाकीचं राजकारण आहे. अशा वेळेला आपल्या कार्यकर्त्यासाठी हे नेते मंडळी थोडासा आपापला इगो बाजूला सारून एकत्रित येतील का? कारण ही सगळी नेते मंडळी एकत्रित आली तरच इथं त्यांना चांगल्या पद्धतीचं यश हे परिवाराला मिळू शकतं. अन्यथा अगदी 92 पासून तुम्ही परिचारक विरुद्ध औदुंबर अण्णा पाटील गट ह्या जर निवडणुका बघितल्या तर प्रत्येक वेळेला इथं परिचारकांनी चांगलं यश मिळवलंय आणि हे यश मिळवत असताना त्यांनी प्रत्येक वेळा परिवारातला एक घटक सोबत घेतलाय किंवा तो गाफील ठेवलाय आणि राहिलेल्या परिवाराच्या विरोधात निवडणुका लढवून सातत्यानं परिचारकांनी त्या ठिकाणी यश मिळवलंय. हे सगळं होत असल्यामुळे कुठेतरी नेत्यांच्या निवडणुकांमध्ये, साखर कारखान्यांच्या निवडणुकांमध्ये जरी परिवाराला यश येत असलं तरी या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मात्र परिवार हा कायम पराभूत होत आलाय.
आणि मग ते व्हायचं नसेल, इथल्या कार्यकर्त्यांना देखील यश मिळवून द्यायचं असेल, इथल्या कार्यकर्त्यांना देखील सत्तेच्या वाट्यामध्ये घ्यायचं असेल तर इथल्या नेत्यांना मात्र थोडीशी युगो आपला बाजूला ठेवावा लागणार आहे. पाठीमागच्या अनेक निवडणुका, मग त्या चंद्रभागेची निवडणूक असेल, विठ्ठलची निवडणूक असेल किंवा काल झालेली विधानसभेची अभिजित पाटलांची भगीरथदादांची निवडणूक असेल, या निवडणुकांमध्ये जे एकमेकांच्या बद्दल विखारी विषारी अपशब्द वापरले गेले, टीका केली गेली, एकमेकांच्या बद्दल उणेधुणे काढण्यात आले, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी विसराव्या लागतील. आपल्या कार्यकर्त्यांसाठी मनामधला हा सगळा कटुता, हा सगळा राग, हा सगळा इगो विनाकारणचा बाजूला सारावा लागेल. आणि ही जर सगळी मंडळी एकत्रित आली तर आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेचा वाटा मिळेल याचा विचार करून जर इथं हे विठ्ठल परिवाराचं समीकरण बसलं, कारण मी का म्हणतोय, इथं भालके आणि कल्याणराव काळे, गणेश पाटील ही सगळी मंडळी एकसंध आहेत, परंतु अजून देखील ही सगळी मंडळी अभिजित पाटलांना परिवाराचा घटक मानायला तयार नाहीत. अभिजित पाटील देखील त्या ठिकाणी या परिवाराच्या शिवाय एकला चलो रे म्हणत त्या ठिकाणी विठ्ठल प्रतिष्ठान किंवा एकूण विठ्ठल कारखान्याचे चेअरमन म्हणून त्या पद्धतीची भूमिका बजावत आपापल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढवत आहेत. परंतु हे सगळं होत असलं तरी परिवार म्हणून जर ही सगळी एकत्रित आली तर जो डाव परिचारक पाठीमागच्या अनेक वर्ष खेळत आलेत की परिवारामध्ये फूट पाडायची किंवा परिवारातला एक सोबत घ्यायचा किंवा परिवारातला एक गट गाफील ठेवायचा आणि निवडणुका जिंकायच्या आणि त्यातून आपल्या जे काही एकूण कार्यकर्ता आहेत त्याला वेगवेगळ्या सत्ता मिळवून द्यायच्या, ती गेम यंदा विठ्ठल परिवार खेळू शकतो. तो जर एकसंध झाला तर उद्याच्या वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्याला चांगल्या पद्धतीचं यश मिळू शकतं. फक्त मी म्हणालो तसं नेत्यांनी इगो बाजूला ठेवला पाहिजे. आणि एकूण जर इथल्या जिल्हा परिषदेच्या जागा बघितल्या तर मला वाटतं ते निश्चितपणानं शक्य आहे. आणि ह्या जर निवडणुकांमध्ये जर तुम्ही काल झालेल्या बघितलं तर ह्यांनी बऱ्याच जणांनी एकमेकांच्या विरोधामध्ये टोकाचा प्रचार केलाय. अभिजित पाटलांनी जी चंद्रभागेची निवडणूक लढवायला नको होती असं अनेक जण म्हणतात, त्यांनी ती लढवली. त्यात पर्यायानं ही सगळी मंडळी एकत्रित विरुद्ध अभिजित पाटील अशा पद्धतीचा सत्ता संघर्ष होता आणि त्यामध्ये एकमेकांवर टोकाची टीका झाली. विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये भालके आणि अभिजित पाटील यांच्यामधला संघर्ष तर निर्माण झालाच होता आणि कालच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्याचा परिणाम म्हणून काळे असतील, गणेश पाटील असतील किंवा ही बाकीची मंडळी असेल यांनी अभिजित पाटलांच्या विरोधामध्ये माढ्यामध्ये निश्चितपणानं प्रचार केलाय. त्यामुळे कुठेतरी ही फिटाफिट होऊन झाली. त्यांनी तुमच्या विरोधात प्रचार करायचा, तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये प्रचार करायचा, त्यांनी तुमची चंद्रभागा न लढवायला पाहिजे होती ती लढवली, पण तुम्ही त्यांच्या विरोधात आमदारकीला प्रचार केला. हे सगळं झालं तर हे आता एकमेकांनी एकमेकांच्या विरोधामध्ये करून झालंय. आणि जर कार्यकर्त्यांचं हित डोळ्यासमोर असेल तर ह्या मागच्या चुका किंवा मागचं एकमेकांबद्दलचं हे वाईट बोलणं विसरावं लागेल. आणि जे राजकारणामध्ये अतिशय शक्य आहे. जर एकूण राज्याचं राजकारण बघितलं तर एकमेकांच्या बद्दल टोकाचा द्वेष असलेली देखील मंडळी ही निश्चितपणानं एकमेकांच्या सोबत दिसतात. आणि इथं तर तुम्ही सगळेजणच परिवाराचा घटक आहात आणि ही जर गोष्ट सांभाळली तर इथं विठ्ठल परिवाराचं एकत्रितकरण निश्चितपणानं होऊ शकतं. कारण परिचारकांची ताकद स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक असताना जितकी होती तितकी ती निश्चितपणानं नाही. यंदाच्या या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील पंढरपूर तालुक्यातल्या एकूण 102 गावांची जर गणितं बघितली तर अगदी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये देखील ऐन टायमाला परिचारकांनी माघार घेतली असली तरी त्यांची जी मतं ज्या ताकदीनं आवताड्यांच्या पाठीमागे असायला पाहिजे होती तितकी ती नव्हती.
अगदी त्यांच्या खर्डी गावातूनच ते मायनस होते. त्यामुळे कुठेतरी पंढरपूर तालुक्यातल्या या गावांमध्ये देखील परिचारकांची ताकद कमी झाली आहे का असं म्हणायला संधी आहे. एकूण जी पंढरपूर तालुक्यातली 42 गावं माढा विधानसभा मतदारसंघाला जोडली होती तिथं देखील ही सगळी मंडळी म्हणजे परिचारक विरोधात होते अभिजित पाटलांच्या, गणेश पाटील विरोधामध्ये होते, भगीरथ भालके विरोधात होते, कल्याणराव काळे विरोधात होते. ही सगळी मंडळी विरोधात असताना देखील तिथं अभिजित पाटलांनी चांगल्या पद्धतीचं मतांचं लीड घेतलंय. त्यामुळे तिथं देखील ह्या सगळ्या मंडळींची थोडीशी मतं कमी झाली किंवा परिचारकांची ताकद तिथं थोडीशी कमीच झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. परिचारकांची जी गावं सांगोल तालुक्यामध्ये जोडली आहेत भाळवणी गटामध्ये, तिथं देखील चांगल्या पद्धतीची मतं ही बाबासाहेब देशमुखांनाच मिळाली, म्हणजे पर्यायानं परिचारकांच्या विरोधामध्ये गेली. आणि मोहोळमध्ये तर राजू खरेंनी चांगल्या पद्धतीची मतं घेतल्यामुळे त्यांचा जो तिकडचा गट आहे, जो त्यांचा हक्काचा गट मानला जातो, तिथं देखील त्यांना थोडासा फटकाच बसलेला दिसतोय. आणि ह्या आमदारकीच्या सगळ्या मतांच्या गणितांचा जर विचार केला तर निश्चितपणानं परिचारकांच्या हातामध्ये त्यांचा गट ज्या पद्धतीनं सुधाकर मालकांच्या तामायला होता तितका ताकदीनं एकवटलेला दिसत नाही. आणि मग या सगळ्या संधीचा लाभ घ्यायचा असेल, नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये पण परिचारक गटात सगळं आलेलं आहे अशा पद्धतीचे चित्र नाही. यंदा नागेश काका त्यांच्यासोबत असतील का अशा पद्धतीचाही देखील प्रश्नचिन्ह आहे. दुसरी गोष्ट, जिल्हा परिषदेला इकडे वसंतनाना देशमुख त्यांच्यासोबत असणार नाही. आणि मग या सगळ्या गोष्टींमुळं परिचारकांची जी थोडीशी कमकुवत बाजू झाली आहे त्या संधीचा जर परफेक्ट फायदा उठवायचा असेल तर विठ्ठल परिवारानं आत्ता मात्र एकत्रित यावं लागणार आहे. कारण पाठीमागची अनेक वर्ष परिवार जी चूक करत आलाय, म्हणजे अगदी 2004च्या निवडणुकांमध्ये देखील राजाबापू विरुद्ध परिचारक अशा पद्धतीचा सामना असताना तिथं भारत नानांनी ज्या पद्धतीने शिवसेनेची उमेदवारी घेतली आणि त्यामध्ये राजूबापूंचाही पराभव झाला, नानांचाही पराभव झाला आणि स्वर्गीय मोठे मालक तिथं आमदार म्हणून निवडून आले. हा फुटीचा जो शाप आहे विठ्ठल परिवाराला तो जर यंदा कुठेतरी पुसून काढायचा असेल, आणि मी सारखं सारखं म्हणतोय की ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, कारण हा प्रत्येक कार्यकर्ता परिवारांमधला हा तुमच्या कारखान्याच्या निवडणुका असतील, लोकसभा विधानसभेच्या निवडणुका असतील, या प्रत्येक निवडणुकांमध्ये तुमच्यासाठी रात्रंदिवस पडलाय. आणि त्याच्या निवडणुकांमध्ये जर तुम्ही तुमचा युगो बाजूला नाही सारला, तुमची सत्तेच्या वाटाघाट्या नीटनीटक्या नाही करून घेतल्या, तुम्ही एकमेकांबद्दलच्या नाराजा नाही दूर केल्या, तर पुन्हा एकदा इथं कुठंतरी हा विठ्ठल परिवार या निवडणुकांमध्ये पराभूतच होईल. आणि जिथं कार्यकर्त्यांना संधी मिळणार होती काही पदांची ती त्यांच्या हातातून जाईल आणि पर्यायाने पुन्हा हा कार्यकर्ता रिकामा राहील. ही जर चूक टाळायची असेल तर तुम्ही एकसंध निश्चितपणाने येऊ शकता. हे सगळं येताना अभिजित पाटलांनी चंद्रभागा लढवल्याचं, विठ्ठल लढवल्याचं दुखणं हे ह्या इकडच्या गटाला निश्चितपणा नाही, परंतु ते विसरावं लागेल, कारण तुम्ही देखील मंडळींनी अभिजित पाटलांच्या विरोधामध्ये या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचार केलाय. अभिजित पाटलांना देखील हा सगळा गटाची बांधणी नीट करावी लागेल, कल्याणराव काळे यांना इथं ज्येष्ठत्वाची भूमिका पार पाडावी लागेल. आता हे सगळे होताना प्रामुख्याने काय अडचणी येणार आहे त्या, तर ह्या गटाचा नेता कोण, म्हणजे परिवार एकसंध झाला तर परिवाराचा नेता कोण, ह्या पद्धतीच्या अडचणी येणार आहेत. परंतु इथं या गटाचा नेता कोण हा म्हणण्यापेक्षा या गटातल्या कार्यकर्त्यांना आपण इथल्या निवडणुकांमधल्या काही संधी मिळवून दिल्या पाहिजे. त्या म्हणून थोडंसं गटाचा नेता म्हणण्यापेक्षा आपण सगळेच गटांमधले कार्यकर्ते आहोत ही देखील भूमिका इथं निश्चितपणाने ठेवता येईल. अभिजित पाटलांच्या कार्यकर्त्यांना वाटणार आहे की विठ्ठलचा चेअरमन हा विठ्ठल परिवाराचा नेता असतो, आता आबा आमदार आहेत, म्हणजे या सगळ्यांच्या गटांमध्ये ते थोडेसे सक्षम आहेत. परंतु असं असलं तर मग मात्र ती आघाडी निश्चितपणानं होणार नाही. इथं कोण वर कोण खाली, कोण भारी कोण हलका हे उद्या बघू, परंतु आज तरी ते चित्र त्या ठिकाणी निर्माण करून चालणार नाही, कारण इथं कार्यकर्त्यांना आपल्याला संधी द्यायची आणि अगदी जागा वाटपांच्या मध्ये देखील फार मोठ्या अडचणी येतील अशा पद्धतीचं चित्र नाही, कारण 8 जागा आहेत एकूण आणि या 8 जागांमध्ये जर इकडं भाळवणी आणि वाखरीची जागा कल्याणराव काळेंचा भाग आहे म्हणून त्यांना दिली, पलीकडे करकंब आणि तुंगतची जागा अभिजित पाटलांकडे दिली, भोशाची जागा ही गणेश पाटलांकडे दिली, भगीरथ भालकेंना इकडच्या 2 जागा येत आहेत, म्हणजे एकूण 3 जागा राहत आहेत, गोपाळपूर, टाकळे आणि काशीगाव. त्यापैकीच्या 2 जागा त्यांना दिल्या आणि एखादी जागा उद्या संघटनासोबत आली म्हणून किंवा यांच्यातला पुन्हा कोणाला एक चांगला उमेदवार बघून एक संगनमतांची जागा दिली तर जागांच्या वाटपामध्ये देखील उद्या एकत्रित येण्याला काय फार मोठ्या अडचणी इथं नाहीत. फक्त गरज आहे ते म्हणजे परिवारातल्या नेत्यांनी एकत्रित बसण्याची, आणि तुम्ही जर नाही बसला तर तुमच्यातल्या फुटीचा फायदा हा अनेक वर्ष इथला विरोधक घेत आलाय, तो विरोधक यंदाच्या निवडणुकांमध्ये देखील घेईल. हे सगळं होत असताना इथल्या निवडणुका नेमक्या गटातटावर होतील का पक्षावर होतील हे बघणं महत्त्वाचं आहे. पक्षीय पातळीला बोलायचं झालं तर अभिजित पाटील हे थेट महाविकास आघाडीमध्ये आहेत. भगीरथ भालके काँग्रेसमधून उमेदवार होते, परंतु ते नंतर शिंदे सेनेकडे जाणार म्हणत होते, त्यामुळे ते आज कुठल्या पक्षात आहेत हे नेमकं सांगता येणार नाही. गणेश पाटलांची तीच परिस्थिती आहे. कल्याणराव काळे हे अजितदादांच्या आता काही मिटिंगा वगैरे घ्यायला लागले, ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि ते कुठेतरी परिचारक भाजप आणि ते अजितदादांचा गट, त्यामुळे तो माहितीचा घटक असला तर इथं परंपरेनं त्या ठिकाणी कल्याणराव काळे हे नेहमीच भालकेंच्या सोबत राहिलेत. त्यामुळे जर ती बांधणी इथे एकदा झाली निवडणुकांच्या, निवडणुका जर पक्षीय पातळीवर न होता गटातटाच्या पातळीवर जर झाल्या तर मात्र पंढरपूरच्या या सगळ्या जिल्हा परिषदेच्या गणितांमध्ये ही मांडणी पक्षाच्या पलीकडे जाऊन स्थानिक आघाड्या करून करता येईल. आणि जो औदुंबर अण्णांचा जो पूर्वीचा गट होता जो परिचारकांच्या विरोधामध्ये लढायचा, कारण आज कल्याणराव काळे जरी तिथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असले तरी त्यांचे वडील वसंतदादा हे औदुंबर अण्णाच्या सोबत होते, त्यांचे कार्यकर्ते होते. अभिजित पाटील देखील आता म्हणतात की मी औदुंबर अण्णाच्या विचारानं कारखाना चालू, स्वर्गीय नाना औदुंबर अण्णांच्या सोबत होते. त्यामुळं कुठेतरी अण्णांचा एक समान धागा पकडून हा निश्चितपणानं गट हा इथल्या परिचारकांच्या विरोधामध्ये ही निवडणूक लढवू शकतो. आता त्यातून चांगल्या पद्धतीच्या जागा हा निवडणुकांमध्ये आणू शकतो आणि ह्या सगळ्याचा फायदा उद्याच्या या जिल्हा परिषदेच्या सोबत बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसोबत उद्याचे जे आमदारकीची गणित आहे त्यामध्ये देखील निश्चितपणानं होणार आहे. आपण देखील या अगोदर महाराष्ट्र माझाच्या वतीनं विठ्ठल परिवाराला 2 आमदार मिळू शकतात, एक पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून आणि एक माढा मतदारसंघातून. या संदर्भातली मांडणी या अगोदर देखील केली होती, ती मांडणी पुन्हा पुन्हा शक्य आहे, कारण उद्याच्या या निवडणुकांमध्ये 28ला जर पुनर्रचना झाली तर पंढरपूरचा मतदारसंघ वेगळा होणार आहे, माढ्याचा मतदारसंघ वेगळा आहे. अभिजित पाटील आहे असे माढा विधानसभा मतदारसंघातून आमदार राहू शकतात आणि पंढरपूरमधून भगीरथ भालकेंना संधी मिळू शकते जर हा परिवार एकसंध झाला तर. आणि तीच अनेकांची इच्छा या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं होती, तशा कमेंट येत होत्या सोशल मीडियातून, परंतु नेत्यांनी त्याला कुठल्याही पातळीला ते सिरियस घेतलं नाही. आणि मग पंढरपुरातून भगीरथ भालके, माढ्यातून अभिजित पाटील हे 2 मंडळी झाल्यानंतर कल्याणराव काळे यांचं काय, तर कल्याणराव काळे हे थेट आता विधानसभेच्या मैदानामध्ये उतरतील याची शक्यता फार कमी आहे.
ते त्यांचा कारखाना सांभाळणं आणि बाकीच्या हितसंबंधांमध्ये आहेत. हे सगळं झालं आणि उद्या त्यांनी जो मध्यंतरी एक प्रयत्न केलाय की मला विधान परिषदेवर तरी संधी मिळावी, तर इथं तुम्ही जर ह्या दोन जागा आमदारकीच्या मिळवल्या आणि सांगोला तालुका, मोहोळ तालुका, माढा तालुका आणि पंढरपूर तालुका या चार तालुक्यावर जर तुम्ही जर परिवार म्हणून होल्ड ठेवला तर कदाचित ही सगळी ताकद वापरून पुढच्या वेळेच्या विधान परिषदेला देखील तुम्हाला ती संधी कल्याणराव काळेला ज्येष्ठ म्हणून निश्चितपणाने मिळू शकते. त्यामुळं इथं नेत्यांचाही फायदा आहे. इथं तीन नेते एकत्रित आले आणि जागा जिंकल्या तर इथं कार्यकर्त्यांचाही फायदा आहे. आणि कुठेतरी परिवार एकमेकांच्या विरोधात जो इतके वर्ष झुंजत आलाय ती झुंज जर कमी झाली तर त्या ठिकाणी निश्चितपणानं इथं परिचारकांच्या या गटाला चाप बसून चांगल्या पद्धतीचं यश या निवडणुकीमध्ये मिळवलं जाऊ शकतं. फक्त आता गरज आहे ती म्हणजे नेत्यांच्या मानसिकतेची. निश्चितपणानं जर एकूण इथलं वातावरण बघितलं तर कार्यकर्ते एकत्रित येण्याला फार अडचणी असतील अशा पद्धतीचं वातावरण नाही. नेते एकत्रित आले तर विठ्ठल परिवाराचं वैशिष्ट्य आहे की विठ्ठल परिवारातला प्रत्येक गट कल्याणराव काळे यांच्या पाठीमागचा कल्याणराव काळेंना मानणारा, भगीरथ भालके यांच्या मागचा भालकेंना मानणारा आणि अभिजित पाटलांच्या पाठीमागं अभिजित पाटलांना मानणारा गट हा कुठंही नेत्यांच्या बाबतीमध्ये आग्रही नसतो. तो आपल्या नेत्यावर आग्रही आहे, परंतु माझा नेता इथंच असला पाहिजे, तिथंच नसला पाहिजे, ह्याच्यासोबतच असला पाहिजे, ह्याच्यासोबतच नसला पाहिजे, ही भूमिका हा गट कधीच घेत नाही. भालके आमचा पक्ष, भालके म्हणतील ती भूमिका आम्हाला मान्य, कल्याणराव काळे म्हणतील ती भूमिका आम्हाला मान्य आणि अभिजित पाटील म्हणतील ती भूमिका आम्हाला मान्य असा म्हणणाराच यांचा कार्यकर्ता असल्यामुळं हे एकत्रित आले म्हणून कार्यकर्ते कुठे उठाव करतील असं होणार नाही. फक्त या सगळ्यांनीच एकत्र येणं गरजेचं आहे, कारण हे एकत्रित आले तर फायदा कार्यकर्त्यांचाही होणार आहे आणि उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ह्यांचाही होणार आहे. आणि जागाच्या वाटपांमुळे वाद व्हावा तर ही मंडळी जर वेगवेगळी लढली तर ह्यांना ह्या जागा जिल्हा परिषदेच्या मिळण्याची शक्यता फार कमी आहे. ही मंडळी वेगवेगळी लढली, फुटून लढली तर त्या जागा निश्चितपणानं समोर परिचारक मिळवणार आहेत. त्यामुळे मग तुम्हाला भांडून सगळं घालवण्यापेक्षा एकत्रित येऊन थोडं थोडं मिळवलं प्रत्येक जागी तर आपापल्या कार्यकर्त्याला न्याय देता येईल, कारण सगळ्यांचा कार्यकर्ता सगळ्यांसाठी लाभलाय. काही जणांना जिल्हा परिषदेत संधी देता येईल, काही जणांना इथल्या पंचायत समित्यांमध्ये संधी देता येईल, काही जणांना नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये संधी देता येईल. संधी ही सगळ्यांच्या कार्यकर्त्याला वाटून विभागून मिळू शकते जर एकत्रित राहिला तर. विभागाला गेला तर मग मात्र सगळ्या निवडणुकांमध्ये लढचाल, परंतु लढून हातामध्ये फार शिल्लक राहील असे चित्र नाही, कारण पाठीमागचा इतिहास तसा आहे. आणि तेच परिचारकांचं राजकारण आहे की विठ्ठल परिवाराला एकमेकांमध्ये लढवणं, विठ्ठल परिवाराच्या फुटीचा फायदा घेणं, एखादा गट अपील ठेवणं किंवा सोबत घेणं. आणि आता देखील त्यांचा मध्यंतरी तो प्रयत्न होता. अशी चर्चा होती की भगीरथ भालके हे नगरपालिकांच्या निवडणुकांपासूनच परिचारकांच्या सोबत असतील, अगदी कालच्या विधानसभेलाच परिचारक भगीरथ भालकेंना सपोर्ट करतील असं बोललं जात होतं, परंतु ऐन टायमाला वरिष्ठांचा आदेश म्हणून ते अवताड्यांच्या सोबत गेले. आणि दुसराही गट इथं असं म्हणत होता की भालकेंनी परिचारकांच्या जवळ जाऊच नये, कारण परिचारक भालकेंना जवळ घेऊन संपवतील, कारण ती त्यांच्या राजकारणाची पद्धत आहे. आणि कुठेतरी उद्या तुम्ही त्यांना इथं तालुका वेगळा झाल्यानंतर अवताडे तिकडे गेल्यावर सक्षम विरोधी पर्याय असताना तुम्ही त्यांच्या सोबत जाऊन आज स्वतः नुकसान करून घेऊ नका, ही भूमिका होतीच. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीने ह्याचं वेगळं विश्लेषण करू, परंतु आज जरी बोलायचं झालं तर मात्र इथं गणेश पाटील असतील किंवा अभिजित पाटील असतील किंवा कल्याणराव काळे असतील किंवा भगीरथ भालके असतील, ह्या सगळ्या नेते मंडळींनी एकत्रित येण्याची गरज आहे. मी म्हणालो तसं पक्षपातळीवर निवडणुका व्हायची गरज नाही, कारण गणेश पाटील आज कुठंच नाहीत, भगीरथ भालके संभ्रम आहेत किंवा ते कुठं नाहीत असं म्हणता येतंय.
परिचारकांच्या विरोधाच्या पक्षामध्ये जर अभिजित पाटील आहेत, राहतोय प्रश्न तो म्हणजे कल्याणराव काळेचा जे अजितदादांच्या गटामध्ये महायुतीमध्ये आहेत, तर ते स्थानिक पातळीवर वेगळा निर्णय निश्चितपणाने घेऊ शकतात. जर तशा पद्धतीचा तो निर्णय झाला तर फायदा हा निश्चितपणानं सगळ्या परिवाराला होणार आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या हितसंबंध जोपासणाऱ्या निवडणुका आहेत. या निवडणुका या कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये संधी देणाऱ्या निवडणुका आहेत. तुमच्या तुमच्या निवडणुकांमध्ये म्हणजे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या आणि कारखान्याच्या निवडणुकांमध्ये तुमचा तुमचा कार्यकर्ता हा प्रचंड पळतोय, तो जीवाचं रान करतोय, तो रात्रंदिवस तुमच्यासाठी काम करतोय. त्याच्या वाटीला जर सत्ता द्यायची असेल तर तुम्हाला तुमचा इगो बाजूला सारावं लागतील, तुमच्या नेत्यांच्या मधले हेवेदावे बाजूला सारावं लागतील. सत्तेच्या वाटण्यांमध्ये भांडत बसून सगळंच घालवण्यापेक्षा जे हाताला लागते ते सोबत ठेवून उद्या वेगवेगळ्या ठिकाणी सत्तेच्या वाटण्या करून विधानसभेमध्ये देखील विठ्ठल परिवाराला 2 आमदार द्यायचे असतील तर आज या सर्वांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही असं तरी चित्र दिसतंय. अर्थात ही विठ्ठल परिवाराची बाजू आहे. परिचारक पलीकडे परिचारक आहेत, परिचारकांच्या काही स्ट्रॉंग बाजू आहेत, काही वीक बाजू आहेत, त्या संदर्भात देखील आपण महाराष्ट्र माझावर विश्लेषणाच्या निमित्तानं बोलणार आहोत. परंतु आजचा भाग मात्र फक्त विठ्ठल परिवारापुरता होता, त्यामुळे इकडच्या बाजूपुरतं ही मान्य ती मी मान्य निश्चितपणानं करतोय. तुम्ही देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या अगोदर व्यक्त झाला या परिवाराच्या एकत्रीकरणाच्या संदर्भातला, खरंच विठ्ठल परिवार एकत्रित यावा का? अभिजित पाटलांना कल्याणराव काळे आणि भगीरथ भालके सोबत घेतील का? या सगळ्यांनी सोबत घेतल्यानंतर इथल्या निवडणुकांमध्ये काय परिणाम होतील? आम्ही म्हणत आहोत या विश्लेषणामध्ये की परिवार एकत्रित आला तर त्याचा निश्चितपणानं सर्वांनाच सत्तेचा फायदा होईल. तसं काय खरंच होईल का? आणि या निमित्तानं बोलत असताना मग अजून काही प्रश्न आहेत का जे बोलले गेले पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय? अशा काय कुठल्या गोष्टी आहेत का जे नेत्यांनी केल्या पाहिजेत असं वाटतंय? ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तशा पद्धतीचं गोष्टी तुम्ही आमच्यासोबत शेअर करत चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र माझाला तुम्ही अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला फेसबुक आणि इंस्टाला फॉलो करा. ही सुरुवात आहे. इथून पुढं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका पार पाडेपर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीची मतं, काही भूमिका सोशल मीडियामधनं लोक जे व्यक्त होत आहेत त्या गोष्टींना थेट वाचा फोडणं माध्यमाच्या माध्यमातून, त्यासोबतच मैदानावरचा अंडर करंट काय हे सांगणं, नेत्यांच्या प्रत्यक्षात मुलाखती करणं, हा सगळा कार्यक्रम इथून पुढच्या काळामध्ये चालूच राहणार आहे. त्यामुळे निश्चितपणानं आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.